नमस्कार, मी megharaj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. आपण बघतोय की hadapasar अ, भागामधून अ, गेल्या दहा वर्षापासून युतीचं पूर्णपणे धर्म पाळत अ, balasaheb Shivarakar साहेब युतीचा धर्म पाळताना दिसत आहेत आणि यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की बाळासाहेब शिवरकरांनी अ, इलेक्शन लढवायला पाहिजे. अ, साहेब आज आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, यावेळेस तुमची इच्छा आहे का आणि कशी तयारी आहे?
साहेब, माझ्या इच्छेचा प्रश्न या ठिकाणी नाही आहे.
हं.
काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी इच्छा
हं.
अनेक कार्यकर्त्यांनी प्रकट केलेली आहे.
हं.
hadapasar Pune कॅन्टोन्मेंट हे काँग्रेसचे बालेकिल्ले आहे.
बरोबर.
आत्तापर्यंत लोकसभेला ज्या शिरूरमधून झाल्यात तिथे सगळे राष्ट्रवादीचे उमेदवार लढवले आणि आम्ही सर्वांनी प्रत्येक इलेक्शनला प्रामाणिकपणे राष्ट्रवादीचं काम केलं आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून आणलं.
हं. हं. बरोबर.
काही त्यामध्ये कोल्हे पाटील दोन वेळा निवडून आले, काही वेळेला इतर लोकांचं म्हणजे लांडगे असेल, निकम असेल, अशा लोकांना आम्ही विधानसभे लोकसभेला मदत केली.
हं.
विधानसभेला बी आम्ही राष्ट्रवादीचे चेतनजी तुपे यांना मदत केली, निवडून बी आले.
हं.
आत्ता अशा परिस्थितीमध्ये आत्ता कोल्हेचं काम हे आम्ही फार जिगरीने केलं की या ठिकाणी महाआघाडीचा उमेदवार निवडून यावा अशी आमची वाट.
हं.
आता सहा विधानसभेचे मतदारसंघ हे शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात, तर यामध्ये एक जागा काँग्रेसला hadapasar विधानसभा मतदारसंघातून मिळावी अशी आमची सर्व तीव्र इच्छा आहे आणि त्या दृष्टीने काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते यामध्ये प्रयत्नाला लागलेले आहेत.
हं. बरोबर आहे. आपण बघितलं की hadapasar भागामधून एक काँग्रेसला सीट दिलंच पाहिजे अशी काँग्रेसची कार्यकर्त्यांची आणि साहेबांची देखील इच्छा आहे, अशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. बघू आपण अ, यावेळेस देखील साहेब युतीमध्ये आहेत. मग यावेळेस अ, बाबर साहेबांना इले-, तिकीट भेटतं का साहेबांना तिकीट भेटतं हे बघणं गरजेचं आहे. परंतु कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा अशी आहे की साहेबांनाच तिकीट भेटलं पाहिजे. आपण इलेक्शनचे रिझल्ट, इलेक्शनचे तिकीट या सगळ्या गोष्टींचं रिपोर्टिंग मी तुमच्यासोबत करणार आहे. मी megharaj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.